जखमी बिबट्याच्या बाजूने दुचाकी घेऊन जाणं तरुणाला चांगलंच महागात पडलेलं आहे. नको ते धाडस करताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला आणि दुचाकी चालकाला शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. नागपुरातील सावनेर तालुक्यातील धापेवाडा रिंग रोडवरील अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या गंभीर जखमी झाल्याची घटना घडलेली असून या धडकेत बिबट्याच्या कमरेला आणि मागच्या पायाला जबर दुखापत झाली असून त्यामुळे बिबट्याला जेरबंद करता आले नाही. हे पाहण्यासाठी महामार्गावर एकच गर्दी जमली आणि अर्धा तास जाम होता. दरम्यान घटनास्थळाजवळ एक दुचाकी चालक आला. त्याने बिबट्याच्या बाजूने दुचाकी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. बिबट्याने दुचाकी चालकाच्या पायावर आणि मांडीवर हल्ला करून त्याला जखमी केले. जखमी चालकाला नागपूरला नेण्यात आले. उपचारासाठी दाखल करण्यात आले असून वन विभागाच्या पथकाने जखमी बिबट्याची सुटका करून त्याला उपचार केंद्रात पाठवले आहे.